महादेवजी कोगनुरे साहेबांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी या निमित्तानं त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कोण नेतृत्व असेल तर ते फक्त आणि फक्त महादेवजी कोगनुरे साहेब.
तर दक्षिण सोलापूरला तेच उमलते नेतृत्व आणि त्यांनाच उमेदवार उमेदवारीसाठी काँग्रेस पक्षाकडून तिकीट मिळावे ही दक्षिण सोलापूरच्या तमाम नागरिकांकडून.
त्यांचे काम करण्याची पद्धत आणि त्याच्यामुळं आमच्यासारख्या गोरगरिबाचं कल्याण होत आहे हे बघून.
एक दक्षिण सोलापूरला एक चांगलं नेतृत्व मिळावं या हेतूने आज सोलापूर
इकडं महादेव कोगनुरे यांना दक्षिण विधानसभेची उमेदवारी मिळण्याकरिता कार्यकर्त्यांचे ग्रामदेव श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांना साकडे. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळावी यासाठी त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी ग्रामदेव शिवयोगी सिद्धरामेश्वर व रूपाभवानी देवीला साकडे घातले आहे. सोलापूर दक्षिणमधून विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी काँग्रेसमधून अनेक नेते इच्छुक आहेत, पण महादेव कोगनुरे यांचे सामाजिक कार्य पाहता त्यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे करण्यात आली आहे. शुक्रवारी शिवशरण मुलगे, रविकांत चांदोडे, मल्लेशी मंडोली, रविकांत पाटील, किरण राठोड, काशिम शेख, नागेश कोळी, ओंकार स्वामी, लक्ष्मीकांत बगले, अंबादास पाटील आदींनी श्री सिद्धेश्वर मंदिरात जाऊन पूजा केली आणि कोगनुरे यांच्या उमेदवारीसाठी श्रीला साकडे घातले आहे.
रविकांत संगण्णा चांदोडे, तालुका दक्षिण सोलापूर टाकळी येथील रहिवासी असून मी काँग्रेस पक्षाकडून तिकीट मिळावे ही दक्षिण सोलापूरच्या तमाम नागरिकांकडून मी या ठिकाणी साकडं घातलेलं आहे. कारण खूप ठिकाणी बघितलेलं आहे, कुठल्याही जळीत कांड असो, काही ठिकाणी शा शालेय साहित्य असो, त्या ठिकाणी सर्वात अगोदर म्हणजे सन्माननीय कोगनुरे साहेबांचा मदतीचा हात असतो. त्यामुळं दक्षिण तमाम दक्षिण सोलापूरकरांच्या वतीनं मी आज या ठिकाणी आपल्याही माध्यमातून सांगू शकतो की हा आमचा आवाज मुंबईपर्यंत जायला पाहिजे, दिल्लीपर्यंतही जायला पाहिजे की सन्माननीय कोगनुरे साहेबांनाच तिकीट मिळालाच पाहिजे. तिकीट.
नाव किरण राठोड. आज मी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण तालुक्यामधील उमलतं नेतृत्व आदरणीय महादेवजी कोगनुरे साहेबांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी या निमित्तानं आज सिद्धरामेश्वर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना साकडे घालण्यात आलं व त्याचबरोबर साहेबांचं हे जे काही कार्य चालू आहे दक्षिण तालुक्यामध्ये वाखण्याजोगं असं कार्य साहेबांचं चालू आहे. त्यानिमित्तानं एक चांगला खमका आणि एकदम दमदार नेतृत्व या तालुक्यामध्ये जनसामान्य लोकांना त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कोण नेतृत्व असेल तर ते फक्त आणि फक्त महादेवजी कोगनुरे साहेब असतील.
श्री महादेवजी कोगनुरे साहेब यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी उमेदवारी मिळावी यासाठी अ, दक्षिण सोलापुरातील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या युवकांनी एकत्रित येऊन आज अ, सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांना साकडे घालण्यात आलं आहे व सिद्धरामेश्वर महाराजांना अ, साकडे घालून अ, महादेव कोगनूर साहेबांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी असं जे सर्वसामान्य जनतेकडून मागणी आहे, अ, त्याबद्दल अ, लोकांमध्ये एक वेगळाच उत्साह आहे साहेबांबद्दल आणि लोक स्वतःहून म्हणत आहेत की साहेब तुम्ही थांबा, आम्ही अ, तुम्हाला निवडून आणू.
ನೀವು ಸ್ಟೇಟ್ ಮಾತಾಡ್ರಿ.
त्यामुळं अ, एक दक्षिण सोलापूरला एक चांगलं नेतृत्व मिळावं या हेतूने आज सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धाराम.
ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ.
काशिम शेख. अ, अवघ्या स- सहा वर्षापासून जे सोलापूर जिल्ह्यात साहेबाचं काम चालू आहे ते काम बघून अ, त्यांचे काम करण्याची पद्धत आणि त्यांच्यामुळं आमच्यासारख्या गोरगरिबाचं कल्याण होत आहे हे बघून आम्ही आज अख्ख्या दक्षिण सोलापुरातील प्रत्येक गावातील दोन दोन कार्यकर्ते असे मिळून पन्नास ते साठ लोक श्री सोलापूर सिद्धेश्वर गारा ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांना अ, रुद्राभिषेक करून साकडं घातलं की काँग्रेस पक्षाकडून महादेव कोगनुरे साहेबांना उमेदवारी मिळावी आणि आम्ही आशा बी करतो की पक्षांनी त्यांना तिकीट देईल आणि त्यांना तिकीट देऊन पक्षानं त्यांच्यावर न्याय करावा आणि त्यांना निवडून आणायची जिम्मेदारी आमच्या सर्व मित्रपरिवाराची आणि एम के फाउंडेशनच्या कार्यकर्त्याची असेल. आणि एवढंच बोलून मी माझे बा- दोन शब्द संप- संपवतो आणि सिद्धेश्वर महारा महाराजांना अजून एकदा अ, एक मनानं मागतो की आम्ही जे एवढे लोक इथं येऊन तुमचं रुद्राभिषेक केलं त्यांची सर्वांची इच्छा तुम्ही पूर्ण करावी, एवढंच मी महाराज चरणी प्रार्थना करतो.